नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मसाले भात ही रेसिपी बघणार आहोत. अगदी आपण लग्नामध्ये जो मसाले भात करतो त्या पद्धतीचीच आपल्याला हा मसाले भात बनवायचा आहे ना, अगदी टेस्ट तशीच या मसाले भाताची तयार होते. चला तर मग आपण आता हा कसा बनवायचा ते बघूया. आता या ठिकाणी एक वाटीभर मी तांदूळ घेतलेले आहेत आणि आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर हे आपल्याला अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. चला तर मग आता हे तांदूळ आपण धुवून भिजत ठेवूया आता अर्धा तासासाठी. आणि आता हे आपण धुतलेले आहेत, आता भिजत ठेवलेले आहेत. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि अर्धा तास बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. आता यामध्ये माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्यामध्ये यामध्ये घेतलेल्या आहेत. यामध्ये मी फ्लॉवर घेतलेला आहे, फ्लॉवर घेतला आहे, बटाटा, कांदा, लसूण घेतला आहे बारीक चिरून, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा घेतलेला आहे थोडासा आणि 2 लवंग आणि 2 मिरे घेतलेले आहे. आणि आता या मसाले भातासाठी आपल्याला आता वेगळा असा मसाला तयार करायचा आहे. आता या मसाल्यामध्ये आपण धने, जिरे, दालचिनी जो खडा मसाला आपल्याकडं आहे तो घ्यायचा आहे. आणि आता याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. आता हा भाजायचा नाही, तसाच कच्चा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये खडा मसाला आपण बारीक करून घेऊया. आणि आता मिक्सरला लावून आता हे बारीक करून घेऊया. आणि आता याची आपण पावडर बनवून घेतलेली आहे. तर चला आता हा मसाले भात कसा बनवायचा बघूया. आता आपला तांदूळ भिजून झालेला आहे आणि भाज्या पण कट करून घेतलेल्या आहेत आपण. आता या ठिकाणी मी फ्राय पॅन घेतलेला आहे. आता पसरट असं भांडं आपण घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि आता जिरे मोहरी टाकून आपण फोडणी करून घेऊया. आता जिरे मोहरी टाकलेले आहेत. आता यामध्ये लवंग मिरे टाकलेले आहे, मोहरी टाकून घेतलेली आहे. आता हे जिरे मोहरी तडतडली की आपण यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत. तर चला आता आपण यामध्ये लसूण टाकूया.
आता लसूण थोडासा लालसर झाला की आपण यामध्ये सर्व भाज्या ॲड करून घेणार आहोत. तर चला आता आपण एक एक करून त्यामध्ये भाजी टाकून घेऊया. आता यामध्ये हिरवी मिरची याचा ठेचा टाकून घेतलेला आहे आपण आता. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आता हे फोडणीमध्ये मिक्स केलं की यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा, तमालपत्र टाकलेलं आहे. आणि आता या भाज्या आपण बटाटा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व भाज्या आपण फोडणीमध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि आता या सर्व भाज्या आपण फोडणीमध्ये परतून घेऊया. आता या भाज्या आपल्या परतून होत आल्या आहेत. आणि आता या भाज्या आपल्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण फ्लॉवर टाकून घेऊया, कारण फ्लॉवर हा अगोदर टाकला तर फ्लॉवर हा जास्त शिजला जातो आणि चवीला असा गोड लागतो, त्यामुळे फ्लॉवर हा नंतर टाकायचा, कारण फ्लॉवर हा लगेच शिजला जातो. आता फ्लॉवर त्यामध्ये परतून घेऊया आणि आता यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. आता यामध्ये मी हळद टाकला आहे, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकलेला आहे. आता हे सर्व भाज्यांमध्ये मसाले मिक्स करून घेऊया. आता हे मसाले आपण व्यवस्थित आता भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. बघा आता या भाज्या परतून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये तांदूळ ॲड करणार आहोत. तर चला आता यामध्ये सर्व तांदूळ आपण टाकून घेऊया आणि तांदूळसुद्धा आपल्याला आता 2-3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपण परतून घेणार आहोत. आता हे चला आता आपण आता तांदूळ भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून 2-3 मिनटं परतून घ्यायचे आहेत. आणि आता आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे.
आता गॅस बंद केला आहे पाण्याचा. आता यामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे, त्यामुळं मसाले भात अगदी मोकळा असा होतो. आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे 1 चमचाभर. आता हे पुन्हा एकदा मीठ मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता यामध्ये ते गरम पाणी टाकून घेऊया आपण. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. आता आपलं गरम पाणी टाकून झालेलं आहे. आता या ठिकाणी मी 1 वाटी तांदळाला 2.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आपण जो मसाला वापरलेला आहे त्याची पावडर त्यामध्ये टाकलेली आहे. आता जो कच्चा मसाला केलेला आहे तर त्याची आपण पावडर टाकून घेऊया. आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकायचं आहे. आता 1 चमचाभर मी गाईचं तूप टाकलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया तूप. आणि आता हे तूप मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकण ठेवून आपण हे 5 मिनटं भात शिजू देऊया. अगदी सुंदर अशी टेस्ट या मसाले भाताची लागते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनटं ते शिजवून घेऊया. आता हा एकदा आपण मिक्स केल्यानंतर ह्याला पुन्हा मिक्स करायचं नाही. आता हा असाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता बघा 5 मिनटं झालेले आहेत. अगदी सुंदर असा मसाले भात आपला तयार झालेला आहे. आता तो सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व केलेला आहे बघा. आणि आता याच्यावर पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला आता मसाले भात अगदी टेस्टी असा लग्नात आपण जो मसाले भात खातो त्या पद्धतीचाच हा मसाले भात तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.